तर मित्रांनो रात्री तुम्हाला सांगतो, इथं आलती पूजा, त्यांची ऑल फॅमिली आलती, पण दारातच आलती. ही काय मला कल्पना काहीच माहीत नव्हती. पण विषय काय माहिती आहे का, खोटं बोललं की माझं हलतं टाळकं आणि तीच गोष्ट पुढे येते. त्या कमीत कमी पूजेने तरी ती अपेक्षा नव्हत्या मला. आता तुम्ही म्हणता झालं काय, तर बरेच यूट्यूब फॅमिली बरेच व्हिडिओ बघितलं भावाभावांचं आमचं. तुम्ही म्हणता नेहमी की बाबा सोमादादा तुम्ही स्वतःहून पांडूला बोलव जावा घरामध्ये, गेल्या वेळी पण व्हिडिओ, पण आता झालेला किस्सा म्हणलं आवर्जून सांगावंच. तर गेल्या वेळी तुमचा तुम्हाला सांगतो, <laughs> माझ्याकडे बघू नको तू, जे आहे ते सांगतोय.
गं बसा तुम्ही.
तू तसलं जणू काय कोण असं गेले असं बसले जणू काही.
मला माहित नाही तुम्ही काय बोलणार आहे, मी काय करू तिथं.
रात्री पूजा किती वाजता आलती?
अं, किती दहा वाजता.
हा दहा वाजता.
दहा वाजता.
कशाला आलती?
चावी न्यायला.
चावी न्यायला. चावी कोणाकडे होती?
आत्याकडं.
आत्याकडे.
मग काय झालं?
पण मी कुठे होतो?
तुम्ही ते कराय घेतलं होतं कपाट, प्रोजेक्ट कराय घेतलं होतं.
राधूचा प्रोजेक्ट करा. गेल्या वेळेस सुद्धा मला कमेंट आल्या की राधाला सोडवायला पांडू दारात आलाय. मग मी पूजाला म्हणलं घरात आल्यानंतर, पूजा म्हणलं पांडू कुठं आहे? ते म्हणले गाडीत आहे.
इकडे दुर्गा.
म्हणलं बोलव की त्याला. आणि मी ब्लॉग घेत होतो, आतमध्ये होतो. तर त्यांचं झालं, गाडीत बसली, पण ती मला कुठं स्क्रिप्ट लिहायची आणि काय, जाऊ दे बाबा म्हणलं, कोणाला हातपाय बांधून ठेवता येत नाही. अशा गोष्टी रात्री झाल्या. तर रात्री झालं काय, आता मी बसलो होतो पलीकडल्या खोलीत, बघा चूक कोणाची, आणि प्रियंका फोनवर बोलत होती, आई हिथं होती, पांडू पूजा सागर ही सारी शूटिंगला ताईकडे गेलती. मग तिकडे गेलती ही फॅमिली, म्हणून आई इकडे आली, वडील पण गावाकडे गेले. मग चावी हिथं होती आईकडे, त्या घराला कुलूपच होतं. मग ही रात्र त्यांचं शूट वगैरे झालं असन, मग आली रात्रच, आम्हाला काहीच कल्पना नव्हती. या काही पूजाचा कॉल आला, प्रियंका ताई आम्ही जिंतीहून येत आहे, घरी जायचं सोडून इकडं डायरेक्ट आलो तुमच्याकडे, घराची चावी द्या. आत्याचा काही कॉल लागा नाही, आईचा मोबाईल असतो सायलेंट, आई काय कोणाचं उचलत नाही, डायरेक्ट ढगात गेला उचलत, असं काम आहे. कारण मी पण लय वेळा केलं तर कॉल, ती म्हणते सायलेंट.
मग काय अहो. ती मोबाईलच तसला आहे तर काय करत ना आत्या.
मग झालं काय, मग रात्रीने पूजेने इथं आल्यानंतर तुम्हाला सांगतो, प्रियंकाला म्हणली चावी दे, प्रियंका गेली. आणि तुम्ही प्रियंकाच्या ब्लॉगमध्ये पण बघितलं की चावी तिने दिलेली, सागर होता, पिऊ कृष्णा ही सारी होती त्या गाडीत, शंभू.
हम्म. हम्म.
मग एक माणूस
अयो दुर्गा, अयो दुर्गा, पिन निघली की.
भाऊ ही कुठं होता?
आम्ही काय तुला धरून ओढत आणत होतो घरात?
दुर्गा
हा तुम्हाला सांगतो, जिथनं माझ्या घराकडे गाडी वळती त्या कोपऱ्या उतरला.
हसू नका, हसायला काय होतं? तुला बोलताय रागात आहो, बस नाव ठेवते ना.
नाव नाही जी आहे ती सांगू का नको?
काय गरज आहे सांगायची?
काय त्या कोपऱ्यावर काय उतरायची गरज? तुला काय गाडीतनं ओढतोय मी का म्हणतोय आजच्या दिवस माझा भाव आला लय दोन वर्षात ये मायापाशी झोप, बायको तू तिकडे झोप, मिठी मारून मला भावाला झोपाय. तुला काय ओढतोय फिरतोय वय?
तिकडल्या कोपऱ्यानं गेला असता चौकातला, माहितीये का इथल्या यायला का तिथल्या?
त्या कोपऱ्या उतरल्या का ह्या कोपऱ्या ह्या पुल्ल्या किती काय का इथनं असं डुकून बघितलं तर दिसतं. त्या कोपऱ्या उतरला आणि सागर, शंभू, पिऊ, कृष्णा, पूजा समधी इथं लावल्या. आम्ही काय एवढं गोळ्यान दूध पितो, आम्हाला कळत नाही का की बाबा तू त्यातनं उतरलाय किंवा गाडीत. कसं आहे माहिती आहे मित्रांनो, ज्याला आवड आहे त्याला सवड भेटते, ज्याला वाटतंय की आतमध्ये यावं त्याला ये तो येतो.
काय
कोणाला हात पाय बांधून आणि नेटाने आणायला आपल्याला तुम्हाला सांगतो जबरदस्ती जमत नाही. परत तुम्हीच म्हणता की सोमादादा पांडू दारात आला, तुम्ही बोलवलं नाही. आता पांडू कोपऱ्या उतरला, लपून बसला, मी रातचं बॅटरी कुठं हुडकू, परत माणसानं बोलवलं नाही.
काय तुम्हाला बघितलं का काय काय
मग काय गरज आहे तिथं कोपऱ्या उतरायची? आ केली असती तुझ्यासाठी ही रूम रिकामी आजच्या दिवस,
तुम्हाला होतंय काय नेमकं?
नाही तर पलीकडे हॉल दिला असता
बघताय पण रागात बघताय पण.
का? बोल फिलवतोय, नाही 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 तू कसं काय आला लय दिवसात दिसला, हात वाचा फोडून तुला बाहेर ओढतोय होय तेव्हा गाडीत ना. तू तिकडं उतराय, तिकडं उतरलाय आणि झाडाच्या आड लपून बसलाय.
आव काय
मग मी पण काय केलं, आता मी बोलतोय एवढं कसं तुम्हाला सांगतो, तुम्ही माणसं एवढं बोलतो.
थांब.
हिने चावी दिलं, हिला म्हणलं कोण आलं ग? ती म्हणली पूजा आली, चावी देते. मी दारात बघितलं तर होतं गाडी वळलेली होती, नुकतंच प्रियंका चावी देऊन आलते. तर म्हणलं कोण कोण होतं? म्हणले सागर हे ते होते. म्हणलं म्हणले भाऊजी तिकडं उतरलं वाटतं कुठंतरी मागं, भाऊजी नव्हते तर. म्हणलं भाऊजी मागं कुठं उतरलं मला बघा. म्हणून मी पडदिस नाही इथं गेलो. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, माझ्या डोळ्याने बघितलं, अशी गाडी वळली आणि पुढं जाऊन थांबले माझ्या डोळ्या पुढं इथंच समोर. आणि त्यात तो फोनवर बोलत होता, बोल बोल गाडीत बसला आणि गाडी मग गाडीतच बसायचं असतं फोनवर, तिकडं कोपरा उतर काही घर दादव दुबेदव अंगाव फिंगाव येतात का कोण हे इथं. मग अशा काय गोष्टी असतात या, काय गरज होती माग उतरायची. आणि सांगतो आता जिंतीत पण आम्ही गेलतो त्या टायमिंगला तुम्ही म्हणला पांडू बरोबर समधी जेवला का नाही, ऐका का जेवलो नाही.
इकडे. हम्म, इथं बस.
रात्रीचं टायमिंग झालता आणि मी समधी झोपलो होतो, असं कळ कंटाळा आलता. आणि ताईने स्वयंपाक केला, मासंही बनवलं होतं, ताईने बोलवलं जेवा. मग मी येऊन आता ताईच्या घरामध्ये गेलो, एक किचन, एक हॉल, दोन, एक बेडरूम एक हॉल. तर बेडरूममध्ये प्रियंका आमची जोडी असतील, हॉलमध्ये ते असतात आणि त्या दिवशी दाजी ताई बाहेर असतात असे. तर मी ह्या माझ्या हॉलमधनं उठलून किचनमध्ये येऊन बसलो जेवाय.
हं.
मी इथं आलोय म्हणून त्याला दाजीने किती वेळा बोलवलं जेवाय, नाही म्हणला हॉलमध्ये आणा मला जेवायला, मला कटाळा आलाय. तिथं जेवला पण इथं आला नाही. मग मी पण काय केलं, सकाळ ही जेवाय बसली समजे, ते आपा हे म्हातारा हे ते समजे शूटिंगचे सारे, त्या मेळ्यात कुठं आपलं तुम्हाला सांगू दिवा लावायचा आहे, मोठी माणसं बसलेली पंगत मोठ्या माणसाची, आपल्या गरिबाचं कुठं तुम्हाला सांगू अगरबत्ती कुठं पेटवता.
कसला दिवा?
आपलं म्हणलं ताय म्हणले चल की जेवाय दाजी, नाही म्हणलं त्यांचं होऊ द्या राहिलेलं, म्हणलं आपण हायच की म्हणलं, म्हणलं त्या पंक्तीला बसवत तसल्या राड्यात म्हणलं ताईने जरी विचारलं बावड्या हात कधी धुला रे तू, तरी म्हणलं समाधान आहे, बहिणीचं लक्ष आहे माझ्याकडे, त्या पंक्तीला आपल्याला नको म्हणलं, माझं मी बाहेरच बसतो. नाही नाही दाजी म्हणलं चल, नाही म्हणलं माझं मी जेवण परत जेवू दे त्यांना. माझ्यापाशी रात्री त्या पंक्तीत आला का नाही, मी तरी मग त्या पंक्तीत का जाऊ, मी पण नाही गेलो, जेवले चाटून पुसून हाणलं तुम्हाला सांगतो त्यांनी.
थांब थांब काय तुम्हाला करावं.
मग परत ताईला म्हणलं काय वास येतो वाटतंय माश्याचा, हाय का शिल्लक हाय का भावासाठी मोठ्या, मग बावड्या तुझ्यासाठी काढून ठेवलंय की सा हा हाय म्हणायचं लक्ष आहे का नाही. तर परत त्याला समजा झाल्यानंतर अयो बावड्या आणि तू पण होता काय ध्यानातच नाही याच्या नादात, सेलिब्रिटी लोकांच्या नादात कसं आहे <clears throat> गरिबाला विसरून नाही अशा गोष्टीत, म्हणून म्हणलं होऊ दे त्यांचं, म्हणून मी जेवलो नाही.
मग ही जाणून बुजून काय गोष्टी होत्या त्या. पहिल्यांदा पहिल्यांदा शेपटावर पाय द्यायचा, मग परत त्याला वळून डसलं की रागाला जायचं, लात मारायची, मग चुकलंच का म्हणून, अशा काय गोष्टी त्या जाणून बुजून मी कुठल्या गोष्टी करत नाही. खटकलं की होतं. भाऊ माझ्या संग बोललाच नाही, मोठं लढत असलं मोठं थंबनेल दिलं वडापाव एवढं, पण का बोलला नाही? आपण भावाची सावली अंगावर पडून घेत नाही, त्या गाडीतनंच उतरत नाही जोपर्यंत मी घरात आहे तोपर्यंत. दिवसा झोपायलाच येतो घरात. ताईच्या तिथं गेल्यावर लय अवघड आहे. एक तर ताईला म्हणतो ती राहायचं असला नाही तर तर मी माझी फॅमिली घेऊन जातो, ना ती म्हणतो ती राहायचं असलं मी जातो. त्याला काय बाबा रातचं एका निर्णय घेतला, बारा वाजता गाडीत बसला, लेकरं टाकली, आला अर्धा तासात. मी कुठं मोटरसायकल गेलो फिलो कुठं खड्ड्यात फिड्यात, तर मला तसं नाही. मग कसा भिवून हे तर थांबला असं नाही बाबा, माझी फॅमिली, मला मोटरसायकल आहे. मग मी ज्या टायमिंगला तिथं असेल तेव्हा तुम्हाला सांगतो, घरात दिवसभर त्या गाडीत बसतो, काळ्या गाडीत, त्यात <laughs>
काय खरं नाही बाया.
उतरत नाही, त्यातनं उतरत नाही. मग मी पण घरातनं निघत नाही. आणि ती गाडीतनं उतरला की गाडी ट्याव ट्याव वाजते, मला लगेच कळतं आता उतरलाय. ती हॉलमध्ये शिरला की मी बेडरूममधनं किचनमधनं बाहेर निघतो, जांभळीकडे जाऊन बसतो. मग ठरलेलं असतंय, त्याने अर्धा तास खोलीत त्या ताईपाच्या त्या एवढ्यात बसायचं आणि मी खुर्चीवर बसायचं, जांभळीखाली खुर्ची असते. आणि ती गाडीकडं आला त्याला कळतं आता लय वेळ झाला बावड्या बसला त्या खुर्चीवर, आता त्याचा टायमिंग झाला घरात जायचा, कटाळ्याला दिसतोय. ती लगेच त्या गाडी जाऊन बसतो, मी खुर्चीवरून उचलून उठून येतो, पाणी फिनी पितो, जेवतो.
अयो जर का पावडर.
हे असं ठरलेलं आहे मनानेच.
थांब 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 थांब.
किंवा ब्लॉग घ्यायचा असला तर त्या माया पुढं ती कॅमेरा काढत नाही, त्या पुढं मी काढत नाही. मग ती तिकडं जेवारीकडे जातो खाली कशा तर निमतान, तेव्हा मी कॅमेरा काढतो. आणि त्याला कॅमेरा काढायचा असला मी ताईच्या घरामागं जातो कशा तरी निमतान, तेव्हा ती कॅमेरा काढतो. या अशा गोष्टी त्या
तुम्हाला काय होते मग बोलायला एवढं सांगूस तर?
एवढं सांगतो ना, जी आहेत त्या गोष्टी रिअल नाही.
रागाने पण बोलाव ना, काय होय मग एवढं पळापळ करूस तर बोलावं, बसावं एका जाग्यावर.
पण काय गोष्टी तुम्हाला सांगतो हिथं हृदयाला स्पर्श करून गेलेल्या आहेत, त्या विसरू शकत नाही. मस्त समज आहे, माया आहे, लोभ आहे, लाभ आहे,
मग आता करता बोलता तर खरं.
पण विषय असा आहे की ही जाग्या जखमावर मीठ चोळलं जातं आणि ती म्हणतो थांब सावध, तुझ्यापेक्षा कोणतरी त्याला इम्पॉर्टंट आहे या जगामध्ये. तो भावापेक्षा जास्त किंमत आहे, तेव्हा इथं कठोर माया होती. अशा गोष्टीमुळं प्रेम माया समजा मारलं जातं, दबलं जातं.
दुर्गा
तर अशा गोष्टी होत्या त्या. तर ह्यामध्ये सांगा चूक कोणाची आणि काय करावं मी. ठीक आहे, तर असं नव्हतं करायला पाहिजे त्यांनी. त्या ताईचं आणि दाजीचं मरा नाही मध्ये. दाजीला वाटतं तिकडं जास्त बोलत बसलो पांडुपशी तर मोठा मेहुणा रागाला जाईन, त्याला वाटन पैसेवाला म्हणून माया संग बोलावं तर त्याला वाटन का बावड्यानं काय कुठनं काढून दिलं फिलं काय, अशा गोष्टी होतात. म्हणून दाजीला कळत नाही कुठं बा, म्हणून दाजी सरकी खानत्यात गावात जात्यात, जेवायलाच घरी हजर हा जेवायलाच येतात. या अशा गोष्टी त्या. काय नाही, चला मग एवढं सांगायचं होतं. बाकी तुम्हाला तरी माहीत हो काय गोष्टी, बरोबर ना ग पिलो?
मला कोणी काय म्हणू नका, मला ह्यांना बघून हसा येत.
तुला कशाला हसा येतंय?
तुम्ही हसताय ते बोलणं बघूनच मला हसा येतंय.
राधून ओम शाळेत गेल्या ती दोघ्या माव आहे बघा, आम्ही एवढे जण आहे घरी. पण चला, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ह्याच्यावर काय उपाय तुमच्या सुचत असला सांगा.